के वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. के विश्व हे कलेचे या कलेचे नानांग, के विश्व हे कलेचे या कलेचे नानांग, पण रसिका तुमच्या विना या कलेला नाही हो रंग. के अनोखा ढंग सप्तसुरांच्या संग, के अनोखा ढंग सप्तसुरांच्या संग, आणि जाखडी कलेत चला आज सारे होऊया दंग. आणि म्हणूनच रसिक हो, या रंगमंचावरती ज्यावेळी पहिला कार्यक्रम झाला दिनांक 18 तारखेला जेव्हा झाला माझा प्रोग्राम, त्यावेळी मी सर्वप्रथम स्तवन जे आहे ते रसिकांच्या चरणाशी अर्पण करते. आणि आज ज्या गुरूंनी मला घडवलं, ज्या गुरूंमुळे आज खरं तर ज्या क्षेत्रात जावं त्या क्षेत्रात गुरु हा लागतोच हो. प्रत्येक कार्यात, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश येण्यासाठी त्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव असावा लागतो. म्हणून आज ही माझी मानाची मानवंदना त्या गुरूंच्या चरणाशी अर्पण करत आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, की गुरु शिष्याचे हे अतूट आहे नाते, तयांच्या कृपे आज या रंगमंचावर मी गाते, के जेथे जाते तेथे तयाला, जेथे जाते तेथे तयाला शरण ही तेजल येते. आणि गुरु माऊलीच्या चरणी काव्य सुमने आज मी वाहते. आणि स्तवन बघा, दरवर्षी प्रत्येक कार्यक्रमात लोकांना नवीन द्यायचा प्रयत्न करत असते ही शाहीर तेजल पवार. आणि म्हणून आजही काहीतरी नवीन काव्यरचना आणलेली आहे. लक्ष द्या. आणि महाकाळ बुवा तुम्ही सुद्धा लक्ष द्या. वायफळ बडबड करायला तर तुम्हाला चांगलं येतं, पण चांगल्या गोष्टींकडे काहीतरी कान देऊन लक्ष द्या. झुकते निशिदिनी चरणापदी, झुकते निशिदिनी चरणापदी, गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी. मॉनिटर मॉनिटर मॉनिटर, हां हां, अजून थोडा. Hello hello hello. झुकते निशिदिनी चरणापदी, झुकते निशिदिनी चरणापदी, गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी, झुकते निशिदिनी चरणापदी, गुरु माऊलीला वंदिते आधी. जशी सागरास, जशी सागरास मिळते नदी, जशी सागरास मिळते नदी, गुरु माऊलीला वंदिते आधी,
गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी.
क्या बात है!
तुमच्यामुळे मिळाले मला ज्ञान, म्हणून झाले मी आज सुज्ञान.
झाले मी आज सुज्ञान, म्हणून झाले मी आज सुज्ञान.
तुमच्यामुळे मिळाले मला ज्ञान, म्हणून झाले मी आज सुज्ञान. झाले व्यासंगी तुमच्यामधी, झाले व्यासंगी तुमच्यामधी.
गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी.
माऊलीच्या पुण्याईने आज सुखाचे लाभले जिने.
आज सुखाचे लाभले जिने, आज सुखाचे लाभले जिने.
गुरु माऊलीच्या पुण्याईने आज सुखाचे लाभले जिने. जीवनी आली सुख समृद्धी, जीवनी आली सुख समृद्धी.
गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी.
स्मरते निशिदिनी चरणापदी, स्मरते निशिदिनी चरणापदी.
गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी, गुरु माऊलीला वंदिते आधी.
स्मरते निशिदिनी चरणापदी, गुरु माऊलीला वंदिते आधी. जशी सागरास, जशी सागरास मिळते नदी, जशी सागरास मिळते नदी.
गुरु माऊलीला वंदिते आधी, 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 गुरु माऊलीला वंदिते आधी.
बोल श्री गणपती गजानन बोल शक्ती
महाराज की जय. वाले.
की जय.
अखंड गुणी हैबती घराण्याचा
विजय असो.
अखंड नागेश्वरीचा
विजय असो.
भैरी भवानी नाच मंडळ स्वतःची शाखा मुंबई यांचा
विजय असो.
बोल शक्ती छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा.
वाले की जय. महाराज की जय. मोरया.